Bharat मातेला विनम्र अभिवादन करतो. आज वीर बिरसा मुंडा यांची जयंती आहे. गुरु नानक पण जयंती आहे, त्यांचे पण शुभेच्छा देतो. मित्र हो, आपण सर्व मगापासून पाहतोय आपल्याला तर एवढ्या निवळ तुम्ही संख्येनं आले नाही तर मनानं सुद्धा आलेले आहे, म्हणून तुमच्या सर्वांचे खास करून स्वागत करतो. anilbhau Chaudhari सारखा एक सच्चा कार्यकर्ता, गेल्या 5 वर्षापासून त्यांचे माझे अतिशय जवळचे संबंध आहे. कित्येक वेळा कधी पेशंटसाठी, कधी आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यासाठी, कधी बिरसा मुंडाची जयंती ही सार्वजनिक सुट्टी लागावी यासाठी नेहमी ते प्रयत्नशील राहिले. आणि मग आपण पाहतोय का निवडणूक आली तर जात तर येतच, धर्म तर लोक आणतातच. जे नामर्दाची अवलाद आहे ती धर्म आणि जात सांगेल, आणि जे मर्द असेल ते स्वतःचं काम सांगेल. ज्यांची काम करण्याची अवकातच नाही, तो पंजाबाला कुठं गायब आहे. मी आता एका मधात गेलो, तो गावातल्या रस्त्यात असं वाटते का जंगलात आलो का? कोणत्या लोकांना शिक्के मारले पहिले त्याला तरी पाहिले जाऊ. तर मला माहित आहे ते माझ्याजवळ माझ्या बाजूनच बसायचे अनिल भाऊ. एवढा झोपणारा माणूस तर मी आपल्या महाराष्ट्रात कधी पाहिला नव्हता. बॅनर पाहून मत नका मारू, माणसं पाहून मत मारलं पाहिजे. चौधरी नाम तो उसका भी है, लेकिन ये पूरे अनिल है, उसके साथ चौधरी है और प्रहार भी है. माणसं पाहिले पाहिजे. आणि आता आम्ही पाहतोय का हे शहर आम्ही पाहतोय हिंदू मुसलमान अशा सगळ्या भानगडी निर्माण करण्याचा प्रयत्न सगळ्या पक्षानं केला.
75 वर्ष झाले या देशाला स्वातंत्र्य झालं. एक गोष्ट सांगा, भाजपाला चोरून ऐकत असेल किंवा काँग्रेसवाला असेल तर काँग्रेसनं 50 वर्ष घेतले या देशाचे, उरलेल्या भाजपने डाव मारून टाकला. एक गोष्ट सांगा का ते तुमच्यासाठी खूप चांगली झाली, एक तरी गोष्ट सांगितली पाहिजे. अरे 75व्या वर्षामध्ये अजूनही आमच्या शाळा चांगल्या झाल्या नाही. जिथं गरीबाचं पोरग शिकायला जातं त्या शाळेची अवस्था बघा. लढाई धर्मजातीची नाही आहे भाऊ, ही लढाई तुमच्यासाठी, कष्ट करणाऱ्या लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी लढतोय. आर पार करून टाकतोय आम्ही, कोणाची पर्वा करत नाही. हम नेताओं से नहीं डरते, आपके लिए खुलेआम आर पार कर डालते हैं हम, हमें कोई चिंता नहीं है. 350 गुन्हे दाखल है bacchu kadu पर और एक भी खुद के लिए नहीं है. 75व्या वर्षामध्ये मित्र हो, शाळेत तुम्ही जर गेले तर वर्ग 4, खोल्या 2 आणि मास्तर एक. साल्या 75व्या वर्षामध्ये तुम्ही शाळा चांगली करू शकले नाही. आमच्या हाती बॅट आहे आणि कुठं मारायचं आम्हाला माहित आहे. अरे ज्या शाळेत आमचं गरीबाचं पोर जातं त्या शाळेत शिक्षकाचा पता नाही, खोलीचा पता नाही आहे. लाज नाही वाटत नालायक हो. आणि श्रीमंताच्या पोराच्या आमदाराचं पोरग, अधिकाऱ्याचं पोरग, त्याचं शिक्षण वेगळं. इथं धर्म आणि जातीवाद नाही भाऊ, आर्थिक विषमतावाद आहे. जो गरीबांसोबत वेगळा न्याय करतो आणि श्रीमंतासोबत वेगळा न्याय करतो. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जो मतदानाचा अधिकार आम्ही पाहतोय, ब्रह्मस्त्र तुमच्या बोटात दिलं ना, ते जाती आणि धर्माच्या नावावर नाही तर हक्काच्या लढाईसाठी खऱ्या अर्थानं उभारलं पाहिजे. आज 75व्या वर्षात ज्याच्याजवळ पैसा आहे त्याचं शिक्षण वेगळं झालं आणि ज्याच्याजवळ पैसा नाही त्याचं शिक्षणच संपून टाकलं. खोटं असेल तर मला सांगा, ही वस्तुस्थिती आहे. रोजच्या जीवनात आम्ही हे रोज पाहतोय. शाळा गेली 75व्या वर्षी काही भेटलं नाही. श्रीमंताच्या शाळा चौफेर, 4 शिक्षक, 2 AC, त्याच्यात फॅन, जायला गाडी आणि गरिबांना मर म्हणा. इथून तुम्ही हॉस्पिटलला जा, काय धोरण काय यांचे, काय दिलं तुम्हाला? अरे हिंदू म्हणून कमळाने मारायचं आणि मुसलमान म्हणून पंजाने मारायचं असाल तर काम करणारा काय अमेरिकेत उभं राहायचं?
मित्र लक्षात घ्या का आज हॉस्पिटलमध्ये गेलो तर एका बेडवर दोन दोन पेशंट असतात. डॉक्टरनं तपासायला पाहिजे तर नर्स तपासून चालली जाते. मी याच्यावर बोलतोय, लक्षात घ्या. हे जर खोटं असेल तर मला सांगा की बच्चू भाई आप ये झूठी बात कर रहे हैं, बरोबर बोलतोय? मग श्रीमंताच्या आरोग्याची अवस्था वेगळी आणि गरीबाच्या आरोग्याची अवस्था वेगळी. आम्ही जे लढतोय 20 वर्षापासून लढाई, ती श्रीमंतासाठी नाही लढत. जो बेमानीनं पैसे कमावतो ना त्याला हंटर मारायचं, जो इमानदारी जगतो ना त्याच्यासाठी जीव द्यायचा. आजही आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ दे, काय आलं, कुत्रे बसले असतात त्या डॉक्टरच्या खुर्चीवर, इतकी वाईट अवस्था. मग भाजपवाले आणि काँग्रेसवाले इथे काय हिंदू मुसलमानाचे पोरं जात नाही? तुम्हाला फक्त धर्माच्या नावामध्ये पेटवा पेटवीतून मतं घ्यायची आहे. तुम्हाला एकमेकामध्ये भिडून पण मतं घ्यायची आहे. हिरवा निळा भगवा दाखवून मतं घ्यायची आहे. bacchu kadu इथे आहे, सेवेचा झेंडा दाखवून मतं घ्या, सेवेचा झेंडा. आमचा अजेंडा आहे, तो अजेंडा आहे तर जो कष्टकरी काम करी असेल त्याच्या बाजूला न्याय झाला पाहिजे, त्याची सेवा झाली पाहिजे. आणि यासाठी ही लढाई लढतोय आपण. निवडून यासाठी पुरती नाही आहे. आले निवडून आणि बसले खुर्चीवर. अरे 20 वर्ष 25 वर्ष आमदार आहे, लागन तेवढ्या पक्षाच्या ऑफर आल्या, म्हणजे तेरा महल तेरे पास, मेरी पान टपरी मेरे पास. आज या सामान्य माणसाचा आवाज होता आला, हे सगळ्यात मोठा आनंद आहे भाऊ. 1857 मध्ये बहादूर शाह जाफर, नाना पेशवे, बहादूर शाह जाफर हा हिरवा झेंडा घेऊन सामील झाले आणि नाना पेशवे लाल झेंड्यावर हनुमानजीचा फोटो टाकून सामील झाले. हिरवा आणि लाल एकत्र आला आणि इंग्रजाला एक सळो की पळो करून टाकला, तो हिंदुस्थान आहे. 15 ऑक्टोबरला तुम्ही CST station समोर जात असाल मुंबईच्या, तिथं फॉरजेटनं सय्यद हुसेन आणि धेडिया, मंगल धेडिया हे दोघे आर्मीचे सैनिक होते. 1857चा लढा चालू होता. हा हिंदुस्थान कसा होता मी तुम्हाला सांगतोय.
इथे हिंदू मुसलमानाचा वाद नव्हता, दोन्ही लोक एकत्र राहायचे, लढायचे, छातीवर गोळ्या घ्यायच्या आणि प्रचंड देशभक्तीचं आम्ही पाहतो ते पर्व होतं. 15 ऑक्टोबरला आणि आर्मीमधला सय्यद हुसेन आणि मंगल दिडिया एकत्र आले. इंग्रजावर गोळीबार करणं सुरू झालं. फॉरजेड ऐकता आला आणि ह्या तिघा दोघांना पकडलं CST station समोर आणि तोफी समोर नेऊन त्याची चिनळ्या चिनळ्या केल्या हुसेन आणि दिडियाची. 3 दिवस कोणी प्रेत उचलायला लावलं नाही, सडू दिलं तिथे. हा तो हिंदुस्थान आहे जिथे हिंदू मुस्लिम एकत्र होऊन इंग्रजासाठी लढत होते. तुम्ही साल्या मतासाठी विभागणी करून टाकली, तुम्ही मतासाठी विभागणी केली. माझी सत्ता आली पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे, मी मुख्यमंत्री झालो पाहिजे. तुम्हाला सामान्य माणसाची पर्वा नाही, सामान्य माणसं कापले तरी चालेल, रस्त्यावर रक्त सांडवायचं आणि मतपेटीत मत जमा करायची औलाद असेल तर हात कलम करण्याची ताकद ठेवा साल्यांच्या विरोधात. तो भाजपा वाले असू दे का काँग्रेसवाला असू दे, मित्र आम्ही सगळे गरीब. दंगलीत मेला कोण? एक श्रीमंताचं पोरग मेला का सांगा, एका खासदार आमदारचं पोरग मेला का सांगा. मरणारे आमचे पानटपरीवाले होते. जे काही घर पेटले असेल ते गरीबाचे पेटले, श्रीमंताचे पेटले नाही. महाल को आग नहीं लगी है, झोपडपट्टी को आग लगी है. आणि मग तुमच्या आमच्या डोक्यातलं जी काही धार्मिक भावना, जो कोणी काय पक्ष भडकत असेल त्याला सांगणार खबरदार, तू धर्म के लड़ाई लड़, हम हक की लड़ाई लड़ेंगे, मेरे मजदूर के हक के लड़ाई. ते बिल्डिंग ज्यांना बांधली ना त्या मजुराला पैसे किती भेटले विचारा. तुम्ही ज्या खुर्चीवर बसले ना त्या खुर्ची ज्या मजुरांना बनवली त्याला मजुरी किती भेटले ते विचारा. मी ज्या माईकवर बोलतो ना त्या माईक तयार करणाऱ्या मजुराला मजुरी किती भेटले ते सांगा, आणि कंपनीनं नफा किती कमावला ते विचारा. लढाई इसकी है, अगर कंपनी नफा मुनाफा लेती है तो हक हमारा मजदूर का भी है, उसके लिए भी लड़ेंगे हम. मित्र या लढाईमध्ये सामील व्हायचं. आज व्यवस्था आम्ही पाहतो चिरफाड करून तुम्हाला टाईमवरचं धर्माचं गणित सांगून वेळेवर मत बदलण्याची जी ताकद ठेवतोय मित्र, ती ताकद आम्ही पाहतोय फार नष्ट करायची आहे. आणि देवेंद्र फडणवीस तर मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न पाहू नये जगतेपर्यंत आम्ही आहे तेपर्यंत. ही लाव लगाचं राजकारण जे काही असेल त्याच्या विरोधात आम्हाला उभं राहणं गरजेचं. आज केळीचे भाव पहा, कधी 2000वर, कधी 200वर, कधी 100वर, कधी 500वर दोन विकावं लागतं. रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची.
रक्ताचं पाणी करतोय माझा शेतकरी, पण हाती काय आलं? 9,000 रुपये भावाची शिफारस राज्य सरकारनं केली आणि केंद्र सरकारनं आम्ही सांगतोय 7,000 रुपये फक्त भाव जाहीर केले.
हॅलो नको ना रे.
कदाचित आम्ही सांगतोय आमच्या कापसाच्या गाठी जर विदेशात गेल्या असत्या तर कापसाचे भाव 12,000 रुपये क्विंटल राहिले असते, पण यांच्या हरामीमुळे आम्ही पाहतो हे भाव भेटले नाही. ही लढाई लढत असताना आमच्या सर्वांचं लक्ष खऱ्या अर्थानं या लुटीकडे नेलं पाहिजे. मित्र, तुम्ही आम्ही या लढाईसाठी सज्ज झालं पाहिजे. मित्र, आज आपण पाहतोय का शेतकऱ्याच्या केळीच्या पीक विम्याचं आम्हाला अनिल भाऊन सांगितलं, कंपनी विमा द्यायला तयार नाही, पैसे आम्ही भरतोय, मस्ती कोणाची आहे? प्रशासन आम्ही पाहतोय पूर्णतः बेधुंद झालाय. एका कलेक्टरवर महिन्याचे 7 लाख रुपये खर्च होते, 7 लाख. बजेटचा अर्धा अधिक पैसा हा पुरा चालला जातो. आम्ही जे तुम्हाला सांगतो ना का तुमचा त्या बजेटमध्ये हिस्सा किती आहे, त्या बजेटमध्ये आमचा हिस्सा किती आहे ते तपासा. 75% पैसे आम्ही पाहतो या सगळ्या अधिकारी कर्मचारी नेत्यावर खर्च होतं आणि सामान्य माणसाला मात्र काहीच भेटत नाही. मी माझ्या मतदारसंघात 1000 किलोमीटरच्या वर पानन रस्ते केले आणि अनिल भाऊ आल्याशिवाय राहणार नाही, कोणी आता रोखू शकणार नाही. मित्र लक्षात घ्या, आघाडी आणि युतीचं सरकार बनत नाही. हे दोघांना एकमेकाचे पाय ओढले आहे. खूप चांगले योग आहे. मी सांगतोय, सरकार दोघांचं बनणार नाही आणि प्रहारचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. 7 खासदारावर देवगौडा पंतप्रधान झाला, 7 खासदारावर. योग चांगले आहे, असे योग येऊ शकत नाही. आणि मग आता मतात चुका करू नका. सरकार आम्ही आणू आणि आमचं सरकार राहील, आणि जेव्हा आमचं सरकार राहील तेव्हा ते शेतकरी आणि मजुराचं सरकार राहणार आहे. माझ्या अपंगाचा महिना 6,000 होईल, घरकुलाचे पैसे 5 लाख होईल, 1.25 लाख 1.25 लाख नाही, संडास होत नाही 1.25 लाखात घरकुल होणार आहे.
1.25 लाखाचं घर विचारावर मुख्यमंत्र्याच्या कॅबिन मधलं किती लाखाचा संडास आहे तर? अरे सालो, तुमचा संडास 10 लाखाचा आणि गरीबाचं घर 1.25 लाखाचं. ही लढाई निवडणुकापुरती मर्यादित नाही आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते काम उभं करायचं असेल तर आम्ही पाहतो अनिल भाऊ सोबत बच्चू कडू आणि बच्चू कडू दर 6 महिन्यानं या मतदारसंघात येऊन फेर फटका मारून आणि सगळे सरळ केल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने आम्ही पाहतोय दिव्यांगाचं काम आम्ही केलं, आमच्या रुग्णसेवेचं काम केलं, 10 लाख जरी खर्च असला ना तर एक कॉल आणि एक मॅसेज काफी आहे, तुमचं सगळं ऑपरेशन फुकटात झालं. केलं. येणारी 20 तारीख अत्यंत महत्वाची आहे. छत्रपती शिवरायानं ज्या पद्धतीनं रयतेचं राज्य निर्माण केलं मित्र, ते राज्य पुन्हा आणायचं असेल तर योगायोग फार चांगल्या नशिबाने अनिल भाऊ, म्हणजे प्रहारची बॅट आणि निवडणूक आयोगाचा 4 क्रमांक. बॅट आणि 5 किंवा 6 असं नाही आहे, सरळ संकेत आहे, तर चौकाच मारायचा आहे बाउंड्रीच्या बाहेर. आणि म्हणून आपण सर्वजण, मला तुमच्या चेहऱ्यावर जेव्हा पाहून आलो एवढा उत्साह मी कधीच पाहिला नाही. बिलकुल मन से है आप, बहुत दिल से आए हो. आपल्या सर्वांना नतमस्तक होतो. पुढची सभा असल्यामुळे जातोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.